महाविकास आघाडी म्हणून शंभर टक्के विशालदादांच्या पाठीमागं मी उभा राहणार महाविकास आघाडीचा जो निर्णय होईल त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत शिवसेना कोण पाठीमागचा एक कुस्तीचा आणि आपल्या सांगलीच्या राजकारणाचा एक थोडक्यात तुम्हाला सांगतो स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी आदरणीय हिंद केसरी मारुती माने मानेभाऊंना लोकसभेत पाठवायचं काम केलं तर राज्यसभेत सॉरी राज्यसभेत खासदार म्हणून गेले तसंच महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळेस शिवसेनेला जागा सुटेल त्यावेळी आदरणीय वसंतदादांचे नातू असणारे आदरणीय विशालदादा त्यावेळेस एका हिंद केसरींना राज्यसभेवर पाठवलं होतं वसंतदादांनी त्याच वसंतदांचे नातू आदरणीय विशालदादा आज एका डबल महाराष्ट्र केसरीला संसदेत पाठवतील ह्याचा मला ठाम विश्वास आहे मी पाठीमागं सर्व वर्तमानपत्रातनं पक्षात प्रवेश करायच्या पूर्वी मी माझा स्वतःचा जाहीरनामा काढलेला आहे अनेक जिल्ह्याचे मुद्दे त्यात आपण विकासाचे मुद्दे त्यात घालून आपण जनतेसमोर गेलेलो आहे अनेक गोष्टी आहेत की ज्या घेऊन मी जनतेसमोर गेलेलो आहे जनतेचा सा प्रतिसाद मिळाल्यामुळं आज मी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करून उद्याच्या सभे दिवशी सर्व गोष्टी सर्वांना उद्या बघायला मिळतील उद्या घोषणा होईल आणि सर्व गोष्टी त्या उद्या आपल्याला सर्वांना बघ पाहायला मिळतील तिथं